लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं आश्वासन सरकारनं जाहीरनाम्यातून दिलं होतं. येत्या अर्थसंकल्पात त्याची अंमलबजावणी करावी, तसंच 5 एकराच्या आतील शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी करावी या मागणीचं निवेदन कागल तालुका शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं तहसीलदारांना देण्यात आलंय. 5 एकराच्या आतील सर्व शेतकऱ्यांचं कर्ज माफ करून सरकारनं अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, यासह अन्य मागण्यांसाठी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं कागल तहसील कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. तसंच तहसीलदार अमरदीप वाकडे यांना निवेदन देण्यात आलं. राज्यात नगदी पिकांना हमीभाव मिळत नाही, तर दुसरीकडं रासायनिक खतं आणि शेतीच्या मशागतीचे दर गगनाला भिडलेत. त्यासाठी शेतकऱ्यांना सेवा सोसायट्या, बँक आणि खाजगी सावकाराकडून कर्ज घ्यावी लागत आहेत. पिकांना योग्य दर मिळत नसल्यानं शेतीसाठी घेतलेली कर्ज फेडणं अशक्य होत आहे. वाढत्या कर्जबाजारीपणामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्येच्या घटनांमध्ये वाढ होतीये. त्यामुळे लोकसभा विधानसभा निवडणूक जाहीरनाम्यातील आश्वासनाची पूर्तता करावी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी येत्या अर्थसंकल्पात याबाबतची तरतूद करावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. तसंच शेतीच्या रस्त्यांचा प्रश्न मार्गी लावण्याची मागणी उपजिल्हाप्रमुख संभाजी भोकरे यांनी केली. यावेळी तालुका प्रमुख जयसिंग टिकले, मारुतीपुरी बुवा, अजित मोडेकर, म्हाळू करीकट्टी, अशोक पाटील, नितीन डावरे, बाळासो चव्हाण यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.